मला ना यूट्यूब चॅनल सुरू करायची खूप इच्छा आहे, पण माझ्याकडे चांगला फोनच नाही आहे. मला यूट्यूब चॅनल सुरू करायचं होतं, पण मला कसं बोलायचं हे जमतच नाही. मी विचार खूप छान करते, पण मला ना ते प्रेझेंटच करता येत नाही. माझ्याकडे छान लाईटच नाही आहे. माझं घर इतकं छानच नाही आहे. माझ्याकडे पैसेच नाही आहे. मला यूट्यूब चॅनल सुरू करायचं होतं, पण माझ्याकडे नॉलेजच नाही आहे. मला यूट्यूब चॅनल सुरू करायची खूप इच्छा आहे, पण माझ्याकडे माईक नाही आहे, कॅमेरा नाही आहे, तर मी कसं काय सुरू करू? असे सगळे विचार तुम्ही सुद्धा करताय का? मंडळी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, मी अमेया तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. जर कोणी पहिल्यांदा माझ्या व्हिडिओवर आलं असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अशा प्रकारचे समोरही बघायला मिळतील, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जर तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा विचार करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, जर तुम्ही असा विचार करत असाल की माझ्याकडे चांगला फोन नाही आहे, चांगला कॅमेरा नाही आहे, चांगला माईक नाही आहे, तर या गोष्टी नंतर घ्यायच्या असतात. सगळ्यात आधी तुम्हाला फक्त एक सुरुवात करून बघायची असते की खरंच या सगळ्या गोष्टी आपल्याला जमताय की नाही, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे की नाही. जेव्हा हळूहळू तुम्ही व्हिडिओ करायला लागता त्यानंतर तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता यूट्यूबला खूप सारे कोर्सेस अवेलेबल आहेत, खूप सारे व्हिडिओ तुम्ही बघून तुमचं यूट्यूब चॅनल सुरू करू शकता. यापूर्वीसुद्धा मी यूट्यूबशी रिलेटेड काही व्हिडिओज केलेले आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता. माझी यूट्यूबची जर्नी मी त्यामध्ये सांगितलेली आहे. त्याच्यानंतर मी अजून एक व्हिडिओ केलेला होता, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की एक यूट्यूबर काय काय काम करत असतो. तर हे व्हिडिओज पाहून अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओज यूट्यूबला अवेलेबल असतात, ज्यामधून तुम्ही मोटिवेशन घेऊन स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करू शकता. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की यूट्यूब चॅनल जेव्हा तुम्ही सुरू करता तेव्हा सगळ्या गोष्टी खूप चांगल्या क्वालिटीच्याच आपल्याकडे असायला पाहिजे याची खरंच गरज नसते. माझ्याकडे अगदी बेसिक फोन होता आणि तेव्हापासून मी यूट्यूब चॅनलची सुरुवात केलेली आहे. हळूहळू जसं जसं आपण ग्रो करतो आणि आपल्याला वाटतं की आता आपण हळूहळू शिकायला लागलो आहे, त्यावेळी तुम्ही हळूहळू इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. पण अगदी सुरुवातीला जेव्हा तुम्ही विचार करताय की मला सुरू करायचं आहे तेव्हाच तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असायला पाहिजे, फोन असायला पाहिजे, छान कॅमेरा असायला पाहिजे, माईक असायला पाहिजे, रिम लाईट असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची सुरुवातीला खरंच गरज नसते. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे सगळं आहे, आता रिम लाईट आहे, सगळं आहे, तरीही मी त्याचा वापर करत नाही, कारण सगळ्यात बेस्ट लाईट तुम्हाला माहिती आहे कुठला आहे, तो म्हणजे सनलाईट. सनलाईटमध्ये जी क्वालिटी मिळते ती रिंग लाईटमध्ये सुद्धा बऱ्याचदा मिळत नाही आणि तितकं रिअलिस्टिक ते वाटत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात छान गोष्टी आहे की तुम्ही सनलाईटमध्ये तुमचे व्हिडिओ शूट करू शकता. आणि जर तुम्ही म्हणत असाल की मला मी विचार खूप छान करते पण मला ते प्रेझेंट करता येत नाही, तर मी तर अजूनसुद्धा बोलायला अडकते. इतके सगळे व्हिडिओज बनवून सुद्धा मला खूप विचार करावा लागतो की बोलायचं काय आहे, काय नाही बोलायचं. तर हे सगळ्यांच्याच बाबतीत असतं. हळूहळू कुठलाही माणूस शिकत असतो की कसं बोलायचं आहे, कसं प्रेझेंट करायचं आहे. तर तुम्हाला आधी सुरुवातच करण्याची गरज आहे. हळूहळू तुम्ही स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट आणू शकता.
हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक सुद्धा नक्की करा. तुम्हाला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी फ्री आहेत, पण तुम्ही या गोष्टीचं कॉन्ट्रीब्युशन केल्याने एका क्रिएटरला मोटिवेशन मिळतं, छान वाटतं, नवनवीन कॉन्टेंट क्रिएट करण्याची इच्छा होते. तर तुमच्यासाठी फ्री आहेत पण आमच्यासाठी ते खूप जास्त महत्त्वाचे आहे. तुमचे रिव्ह्यूज, तुमचं लाईक, तुमचे कमेंट्स, तुम्ही जर आमचे व्हिडिओ शेअर केले, त्या लोकांपर्यंत पोहोचवले ज्या ज्यांना याची गरज आहे, तर ती आमच्यासाठी सुद्धा मदत असते. बऱ्याचदा काय होतं की जेव्हा आपण सांगतो तेव्हाच फक्त व्हिडिओजला लाईक मिळतात, तर प्लीज असं करू नका. व्हिडिओज बघितला आणि जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करत जा. मंडळी, यूट्यूबला खूप सारे व्हिडिओज अवेलेबल आहेत, पण खरंच खरे सांगणारे व्हिडिओज खूप कमी अवेलेबल आहेत. बऱ्याच व्हिडिओजमधनं आपण स्वतः कन्फ्यूज होतो की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, हे करायचं आहे की हे करायचं आहे. यूट्यूब चे व्हिडिओज बघून बघून मी सुद्धा सगळं काही शिकलेली आहे. त्याच्यामुळे हे लक्षात आलं कुठेतरी की यूट्यूबच्या जे व्हिडिओज असतात त्याच्यामधनं ना आपल्याला खरी ती इन्फॉर्मेशन दिलीच जात नाही, आपल्याला भरकटवलं जातं, आपल्याला कळतच नाही की नेमकं काय करायचं आहे आणि फक्त त्यांचे व्ह्यूज वाढावे म्हणून ते आपल्याला कुठलेही व्हिडिओ टाकत असतात आणि जे नवीन क्रिएटर्स असतात ते या गोष्टींमुळे कन्फ्यूज होऊन जातात की नेमकं काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. तर चांगल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणं, चांगल्या चॅनलवरचे व्हिडिओज बघत राहणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की चॅनल ओपन करणारे पण आजकाल खूप जण झालेले आहेत, तर ती खरी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही असे सुद्धा मी बघितलेले आहे. बऱ्याच लोकांनी बघितलेलं असेल की काहीही सांगतात, व्ह्यूज यावे म्हणून काहीही सांगतात. चांगल्या क्रिएटरला फॉलो करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. प्रत्येक यूट्यूबरला सगळ्यात जास्त आनंद कधी होतो तुम्हाला माहिती आहे? जेव्हा त्याचे पहिले हजार सबस्क्रायबर पूर्ण होतात. लाखो झाल्यानंतर पण आनंद होईलच, पण जेव्हा पहिले थाउजंड सबस्क्रायबर्स पूर्ण होतात तो आनंद काही औरच असतो. म्हणजे आनंदाचा काही ठिकाणाच नसतो. जो व्यक्ती खूप मेहनत करून तिथपर्यंत पोहोचलेला असतो तो ही गोष्ट नक्कीच समजू शकेल. माझे ना दसऱ्याला पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण झाले होते आणि असं वाटत होतं की बाप रे, हजार सबस्क्रायबर्स आपले कधी होतील, किती वेळ लागतो आहे, पेशन्स नसतो कारण माणसाकडे, आणि आपल्याला वाटत असं सगळं काही पटपट पटपट घडावं. तर यूट्यूब हे असं आहे की सगळ्यांना त्या गोष्टी पटकनच मिळेल असं नसतं. पेशन्स सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे यूट्यूबमध्ये आणि ना माणसाकडे पेशन्स खरंच फार कमी असतो. निदान माझ्याकडे तरी खूप खूप कमी होता, पण यूट्यूबच्या माध्यमातून कुठेतरी हा पेशन्स हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे असं मला स्वतःला जाणवतं. कारण की इथे ना पटकन असं काहीच नसतं मिळत, तुम्हाला वाट बघावीच लागते. आपल्याला वाटतं की हे माझं कॉन्टेंट खूप छान झालेलं आहे, पण नेमकं त्याच कॉन्टेंटला आपल्याला बऱ्याचदा व्ह्यूज मिळत नाही, लाईक्स मिळत नाही, कमेंट्स मिळत नाही.
आणि आपल्याला वाटतं की हा एक नॉर्मल व्हिडिओ आहे ज्याच्यासाठी आपल्याला खूप काही मेहनतही लागलेली नसते, पण नेमका तोच व्हिडिओ लोकांना खूप आवडून जातो. यूट्यूब त्याच व्हिडिओला सगळ्यात जास्त प्रमोट करतं. तर आपल्याला माहिती नाही आहे की कुठल्या कॉन्टेंटची ॲक्च्युली सगळ्यात जास्त गरज आहे. यूट्यूबला बरोबर माहिती असतं की कुठला व्हिडिओ ला जास्त व्ह्यूज मिळवून द्यायचे आहे, कुठला व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा आहे. त्याच्यामुळे यूट्यूब त्याचं काम बरोबर करत असतो. आपल्याला फक्त विश्वास ठेवायचा आहे आणि आपलं काम सातत्याने करत राहायचं आहे. आपण काय करतो ना की आपण फक्त चार लोकांचा विचार करून आपले व्हिडिओज क्रिएट करत असतो की यांनी मला सांगितलेलं आहे की तू यावर व्हिडिओ बनव, खूप छान चालेल. यांनी मला म्हटलेलं आहे की तू यावर व्हिडिओ बनव, म्हणजे खूप जास्त व्ह्यूज मिळेल, लाईक्स मिळेल. पण काय होतं ना, या चार लोकांचा विचार करून आपल्याला कॉन्टेंट क्रिएट करायचं नसतं. जगामध्ये भरपूर लोक आहेत जे आपले व्हिडिओज बघत असतात. आपलं काम फक्त करत राहायचं आहे. यूट्यूबला माहिती आहे की कुठला कॉन्टेंट कुठल्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि कुठला व्हिडिओ आपला व्हायरल करायचा आहे. आपण फक्त प्रामाणिकपणे आपलं काम करत राहायचं आहे, बाकी सगळं हळूहळू होत राहतं. त्याच्यामुळे जे नवीन यूट्यूबर्स आहे, ज्यांना यूट्यूब चॅनल सुरू करण्याची इच्छा आहे, ज्यांनी ऑलरेडी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच एक मोटिवेशन असणार आहे. खूप लोकांना हा प्रश्न असतो की माझे तर जास्त फॉलोअर्सच नाही आहे, माझे सबस्क्रायबर्स खूप कमी आहे, तर माझे व्हिडिओज कसे चालतील, कसे माझ्या व्हिडिओजला व्ह्यू येतील. पण सगळे या सगळ्या गोष्टींचा जो विचार आहे ना फ्रेंड्स, मी तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला फक्त सातत्याने मेहनत करत राहायची आहे. जेव्हा तुमचा एखादा व्हिडिओ चालायला सुरुवात होते तर आपोआपच तुमच्या व्हिडिओला लाईक यायला सुरुवात होते, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज मिळायला सुरुवात होते, तुमच्या चॅनलवर आपोआपच सबस्क्रायबर वाढायला सुरुवात होते. त्यामुळे सुरुवातीलाच तुम्हाला हा विचार करायचा नाही आहे की माझे फॉलोअर्स कमी आहे, माझे सबस्क्रायबर्स कमी आहेत, माझे व्हिडिओज खूप कमी लोकं बघतात. या या टॉपिकचा तुम्हाला सुरुवातीला विचार करायचा नाही आहे. तुम्हाला फक्त कॉन्टेंट चांगलं होण्याकडे लक्ष द्यायचं आहे. जेव्हा तुमचं कॉन्टेंट चांगलं व्हायला सुरुवात होते ना, तेव्हा व्ह्यूज, लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्रायबर वाढायला आपोआपच सुरुवात होते. अजून एक नवीन यूट्यूबरसाठी मला काही सांगायचं आहे. आपलं नवीन यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर आपण प्रत्येकाला सांगत फिरतो की माझं यूट्यूब चॅनल आहे तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पण काय होतं ना, ते तुमचं ऐकून तुम्हाला लाईक करतील, सबस्क्राईब करतील, कमेंटसुद्धा करतील, पण काय होतं की ते तुमचे खरे व्ह्युअर्स नसतात. तुम्ही ज्या प्रकारचं कॉन्टेंट क्रिएट करता त्या कॉन्टेंटची त्यांना खरंच गरज नसते किंवा त्यांना तशा प्रकारचे कॉन्टेंट बघण्यामध्ये इंटरेस्टच नसतो, रसच नसतो. हे कुठेतरी मी स्वतः माझ्या अनुभवातून शिकलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सगळं सांगते आहे. मी सुद्धा खूप सल्ले तुम्हाला देऊ शकत नाही, कारण मी सुद्धा एक बिगिनरच आहे तुमच्यासारखीच. पण मला जे काही अनुभव आले इथपर्यंत पोहोचत पोहोचत ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ज्यां जे अगदीच नवीन आहेत त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचायला पाहिजे, त्याच्यासाठी मी हे सगळं सांगते आहे की आपण त्या लोकांना सबस्क्राईब करायला सांगतो जे तुमचे व्ह्युअर्स नसतातच. तर तसं करू नका. त्याच्यामुळे काय होतं ना, ग्राफ आपला डाऊन होत जातो हळूहळू.
कारण की ते लोक काय करतात की तुमचा व्हिडिओ अर्धवटच बघतील आणि व्हिडिओ सोडून देतील, तर वॉच टाईम पूर्ण मिळत नाही आणि त्याच्यामुळे यूट्यूबला असं इंडिकेशन जातं की कॉन्टेंट चांगलं नाही आहे, त्याच्यामुळे आपोआपच त्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही, लाईक्स येत नाही, कमेंट्स कर येत नाहीत. तुम्ही हे करून बघा, मग तुम्हाला कळेल की तुम्ही फक्त कॉन्टेंट क्रिएट करून सोडून द्या आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की व्हिडिओजला आपोआपच जर कॉन्टेंट चांगला असेल तर, जर तुमचा कॉन्टेंट खरंच चांगला असेल आणि खरंच पब्लिकला त्या गोष्टींची गरज असेल, त्या व्हिडिओमध्ये कुठेतरी एंटरटेनमेंट असेल किंवा मग त्या व्हिडिओमध्ये कुठेतरी चांगल्या गोष्टी सांगितल्या गेल्या असेल, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल, तर यूट्यूब तुमचा व्हिडिओ नक्कीच त्या त्या लोकांपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून ऑटोमॅटिक तुम्हाला व्ह्यूज मिळायला, लाईक्स मिळायला सुरुवात होत जाते. सुरुवातीला फक्त तुम्हाला हे सांगायचं आहे की मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या यूट्यूबला, व्हॉट्सअपला जिथे तुम्हाला वाटतं तिथे तुम्हाला ती एकदा फक्त लिंक टाकायची आहे. म्हणजे जबरदस्तीने तुम्हाला कोणाला सबस्क्राईब करायला लावायचं नाही आहे. ज्याला खरंच वाटतं ना की तुमचे व्हिडिओज छान असतात, खूप छान व्हिडिओ बनवते, खूप मेहनत करते, ते ऑटोमॅटिकच तुमच्या व्हिडिओजला लाईक करतात, कमेंट करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात तुमचं चॅनल. तर त्यामुळे ज्यांना खरंच आपले कॉन्टेंट आवडतात, ज्यांना खरंच आपले व्हिडिओज आवडतात, जे खरंच आपल्यावर प्रेम करतात, ते ऑटोमॅटिकच आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत असतात. आपल्याला काय वाटतं ना की माझ्यासोबतच असं होतं की मला लाईक्स येत नाही, मला कमेंट्स येत नाहीत, माझ्या चॅनलला खूप जास्त सबस्क्रायबर नाही आहेत, तर माझे व्हिडिओज कसे व्हायरल होतील वगैरे वगैरे, किंवा आपल्याच आजूबाजूला असे का लोक असावे जे आपल्याला सपोर्ट करत नाहीत. आपण एवढे छान कॉन्टेंट करतो, एवढ्या छान मेहनतीने सगळं कॉन्टेंट बनवतो, पण आपल्यालाच लोक लाईक करत नाही, कमेंट करत नाहीत, सपोर्ट करत नाहीत. तर असं नसतं फ्रेंड. जेव्हा मी उर्मिला निंबाळकरचा यूट्यूब मास्टर क्लास केलेला होता त्या दरम्यान एकाने प्रश्न विचारला होता. एकाने म्हणजे तो प्रश्न तुमच्यासारख्या सुद्धा बऱ्याच लोकांचा असू शकतो की आमच्या आजूबाजूचे लोक आम्हाला सपोर्ट करत नाही, लाईक करत नाही, कमेंट करत नाही, तर सपोर्टच करत नाही तर आमचे व्हिडिओज वरती कसे जातील. पण खरं सांगू का, ते तुमचे खरे व्ह्युअर्स नसतात आणि आपण त्यांना सबस्क्राईब करायला सांगतो. तुम्हाला माहिती आहे हे जे आहे हे स्वतः उर्मिलाने सुद्धा अनुभवलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल एवढी मोठी सेलिब्रिटी आहे, सगळे सगळे लोक तिला सपोर्ट करत असतील, पण न हे सपोर्ट तुम्हाला कधी करायला लागतात, जेव्हा तुम्ही कुठेतरी एका स्टेजला येऊन पोहोचता ना, तेव्हा तुम्हाला हा सगळ्या प्रकारचा सगळ्यांकडनं सपोर्ट मिळायला सुरुवात होते. पण जेव्हा तुम्ही बिगिनर असता ना, तेव्हा खरंच तुम्हाला कोणी सपोर्ट करत नाही. तुमचे व्हिडिओ सगळे चोरून चोरून बघत असतील, दुरून सगळेजण व्हिडिओ व्हिडिओज बघत असतील, पण तुम्हाला तेवढ्या मनापासून कोणी सपोर्ट करत नाही. तर हे सुरुवातीला सगळ्याच यूट्यूबरच्या बाबतीत घडत असतं. हे स्वतः ती उर्मिला निंबाळकर सांगते आहे, जी स्वतः सेलिब्रिटी आहे. तर तुम्ही समजू शकता की आपल्याला तर खूप कमी लोक ओळखतात, आपण एक साधारण व्यक्ती आहोत ज्यांनी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तर आपल्याला लाईक्स, कमेंट्स या सगळ्या गोष्टी मिळायला वेळ तर लागणारच आहे, पण आपल्याला सातत्याने हे प्रयत्न करत राहावे लागतात जेणेकरून आपलं चॅनल ग्रो होईल. ग्रो करायला प्रत्येकांनाच वेळ लागत असतो. आपण फक्त काय करायचं असतं की छान छान गोष्टी बनवत राहायच्या, छान छान व्हिडिओज क्रिएट करत राहायचे, पब्लिश करत राहायचे. हळूहळू आपले सुद्धा फॉलोअर ग्रो व्हायला मदत होते. मला जितक्या गोष्टी माहिती आहे ना त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असते. त्यामुळे चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत समोरसुद्धा येत राहतील आणि तुमच्यापर्यंत खरी माहिती मी समोरसुद्धा पोहोचवत राहील. तर that's it guys, या सगळ्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या, त्या मी आज पोहोचवलेल्या आहेत. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि अशा प्रकारच्या व्हिडिओजमधनं मोटिवेशन मिळत असेल तर या चॅनललासुद्धा नक्कीच नक्की सबस्क्राईब करा. मलासुद्धा खूप मोटिवेशन मिळतं जर तुम्ही लाईक केलं, कमेंट केलं, चॅनलला सबस्क्राईब केलं. आणि या व्हिडिओची सगळ्यात जास्त ज्याला गरज असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.